विखुरल्या देशबांधवांना एकतेच्या सूत्रामध्ये गुंफून स्वातंत्र्याचं जनांदोलन उभं करणार राजमाता जिजाऊ. प्रतिपचंद्र लेख वरदिष्णू विश्वंदिता शहा सुनो शिवशिष्या मुद्रा भद्रा राजते. राजमुद्रा, भगवा झेंडा आणि युद्धकलेचं शिक्षण देऊन स्वराज्याची संकल्पना करणारे स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज. जगाचे इतिहासामध्ये ज्यांच्या पराक्रमाला, कार्यकर्तृत्वाला, न्यायनीतीला तोड नाही असे विश्ववंद्य छत्रपती शिवाजी महाराज. शिवरायांचे मार्गदर्शक संत तुकाराम महाराज, ज्यांनी एका हातामध्ये तलवार आणि दुसऱ्या हातामध्ये लेखणी घेऊन शिवरायांनी निर्माण केलेल्या स्वराज्याचं संवर्धन आणि संरक्षण करणारे, बुधभूषण, नखशिख, नायिका भेद, सातशतक हे चार ग्रंथ लिहिणारे छत्रपती संभाजीराजे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके सारे अनर्थ एका विद्येने केले. हा मंत्र देऊन या देशातील जनमानसासाठी शाळा सुरू करणारे, शिवजयंती उत्सवाला आणि शिवसमाधीचा शोध घेणारे महात्मा ज्योतिराव फुले. या देशातील कष्टकरी, श्रमकरी, शेतकरी, शूद्रातिशूद्र आणि ब्राह्मण मुलींना सुद्धा प्रथमतः शिकवणाऱ्या या देशातील आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले. देशभर निर्भीडपणे राज्यकारभार करणाऱ्या लोकमाता अहिल्यादेवी होळकर, आरक्षण करते आणि ज्यांनी शिवाजीराजांचा जगातला पहिला पुतळा पुणे या ठिकाणी बसवला ते राजर्षी छत्रपती शाहूजी महाराज, ज्यांच्या घटनेमुळं आज आपल्याला बोलण्याचं, लिहिण्याचं, प्रबोधन करण्याचं, धर्मचिकित्सा करण्याचं, संघटित होण्याचं स्वातंत्र्य मिळालं ते घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शिवाजीराजांचा इतिहास रशियामध्ये जाऊन सांगणारे आणि ज्यांच्या वाट्याला फक्त एक दिवसाची शाळा आली तरी देखील 60-70 पेक्षा अधिक पुस्तके लिहिणारे आणि मराठी भाषेला वैभवाच्या शिखरावरती पोहोचवणारे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, भास्करराव जाधव, पंजाबराव देशमुख, क्रांतिसिंह नाना पाटील अशा सर्व महामानवांना प्रथमतः विनम्र अभिवादन. सन्मान्य विचारपीठावरती स्थानापन्न झालेले संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड, ज्यांनी अत्यंत अभ्यासपूर्ण मार्गदर्शन आपल्याला केलं ते महाराष्ट्रातील ज्येष्ठ इतिहास संशोधक आमचे मार्गदर्शक doctor Vasantrao More sir, Sambhaji brigade प्रदेश उपाध्यक्ष हिंदूराव हुजरे पाटील, संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष नितीन जाधव, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब पाटील, संपतराव चव्हाण, या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून आलेले इंद्रजित घाटगे आणि ज्यांनी छत्रपती शिवाजीराजांच्या समाधीचा शोध आणि बोध हे अभ्यासपूर्ण आणि शास्त्रशुद्ध खूप चांगलं पुस्तक प्रथमतः लिहिलं आणि त्यामुळं या कुत्र्याचं रहस्य आपल्याला समजलं असे इतिहास संशोधक इंद्रजित सावंत, मंचकावरील सर्व मान्यवर आणि समोर बसलेल्या बांधवांनो आणि भगिनींनो, राहुल टिळेकर यांनी तयार केलेली डॉक्युमेंटरी आपण सर्वांनी पाहिली. बंधू भगिनींनो, इतिहास हा किती महत्वाचा असतो हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अनेक वेळा सांगितलं. समाजामध्ये असे काही लोक असतात की आज आपण 21व्या शतकामध्ये पदार्पण केलेलं आहे, आज माहिती तंत्रज्ञानाचं युग आहे आणि आज तुम्ही लोकांना इतिहासात का घेऊन चाललेला आहात? आजचे प्रश्न बेरोजगारी, शिक्षण, आरोग्य हे अनेक प्रश्न सोडवायच्या ऐवजी तुम्ही लोकांना इतिहासात का घेऊन जाता असं म्हणणारा एक वर्ग असतो. त्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्तर देतात की जो समाज, जी जात, जो धर्म, जे राष्ट्र आपला इतिहास विसरतं ते कधीच इतिहास घडवू शकत नाही. अन्यथा आपल्याच इतिहासाचं भांडवल करून शत्रू आपल्याला गुलाम बनवतो. गुलाम कसं बनवलं जातं? तर आपल्या इतिहासाच्या माध्यमातून. सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायमूर्ती PB Sawant साहेब यांनी दादोजी कोंडदेवचा पुतळा काढावा यासाठी पुणे महापालिकेवरती 10,000 लोकांचा मोर्चा नेला आणि त्यावेळेस न्यायमूर्ती PB Sawant साहेब, न्यायमूर्ती कोळसे पाटील साहेब यांनी केलेलं भाषण चित्रलेखातून आणि अनेक नियतकालिकातून छापून आलेलं होतं. त्यावेळेस न्यायमूर्ती PB Sawant साहेब म्हणाले की बाबा, दादोजी कोंडदेव हा शिवचरित्रामध्ये का घुसडला? म्हणजे लेन आला आणि बदनामी करून गेला असं एका दिवसामध्ये घडलेलं नाही किंवा एका वर्षात घडलेलं नाही, तर सुमारे 100-150 वर्ष ब्राह्मणांनी कथा, कादंबऱ्या, चित्रपट, मालिका, पाठ्यपुस्तके, शिल्पे याद्वारे शहाजी महाराज हजर असताना त्यांना गैरहजर दाखवणे आणि दादोजी कोंडदेव रामदास गुरु नसताना सतत जिजाऊ आणि शिवरायांच्या सोबत दाखवणे आणि त्याला पॅरलल जोक तयार करणे. लेननं लिहिलेला मजकुरा जोक आहे, तो काय दावा करत नाही, खरं आहे. महाराष्ट्रात विनोदानं आणि खोडसाळपणे असं म्हटलं जातं. आता तो महाराष्ट्रावर आरोप करतोय. अहो, या महाराष्ट्रातील मराठा, माळी, धनगर, सुतार, लोहार, कुंभार, SC, ST, OBC Shivaji राजांना आपला राजा मानतात. शिवाजी राजांच्या आईला आपल्या आई मानतात. शिवाजी भोसले, शिवाजी कांबळे, शिवाजी शेंडगे, शिवाजी माळी, शिवाजी लोहार, सगळ्या जातीत तुम्हाला शिवाजी राजांचं नाव दिसेल. पण बाळासाहेब पाटील म्हणतात त्याप्रमाणे अपवाद वगळता शिवाजी कुलकर्णी, शिवाजी देशपांडे, शिवाजी पुरंदरे, शिवाजी एकबोटे, शिवाजी अभ्यंकर तुम्हाला दिसला कुठं? नाही. म्हणजे हा जोक कोणी तयार केला? आपण आपल्या आईवरती जोक तयार करू शकतो का? लेनला मदत करणारे, त्याला आणणारे, प्रेरणा देणारे ब्राह्मण आहेत, त्याचं समर्थन करणारे, भांडारकरच्या बाजूने उभे राहणारे पुरोगामी ब्राह्मण आहेत. म्हणजे ब्राह्मणाने जोक तयार केला, तो खरा वाटावा यासाठी शिल्प, कादंबऱ्या तयार केल्या आणि विशेषतः बाबा पुरंदरे हा जेम्स लेन प्रकरणाचा खरा सूत्रधार आहे. त्यांनी जे पुस्तक लिहिले राजा शिवछत्रपती, तर तुम्ही वाचा, तो काय म्हणतो, दादोजी, जिजाऊ आणि शिवबा यांचं गोत्र एकच आहे आणि सह्याद्री हा शब्द वापरतो पुढं. गोत्र कधी एक असतं? रक्ताचं नातं असतं त्याच वेळेस ना. मग अनेक लोक महाराष्ट्रात आम्ही फिरताना म्हणतात बाबासाहेब पुरंदरेंनी एवढं मोठं काम केलं, तेवढं तुम्ही केलं का? बामणाचा उद्देश शिवाजी महाराजांचं नाव का घेतो हे शाहू महाराजांनी महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांना लिहिलेलं पत्र उपलब्ध आहे, ज्याचा काही अंश इंद्रजित सावंत यांनी त्यांच्या पुस्तकात उद्धृत केलेला आहे.
की छत्रपती शिवाजीराजांचा वापर ब्राह्मण का करतो? वामनाचं, परशुरामाचं, टिळक सावरकरांचं नाव घेऊन मराठ्यांना, माळ्यांना, धनगरांना फसवता येत नाही. तर यांना गुलाम बनवण्यासाठी हिंदू मुसलमान दंगल घडवणे यासाठी शिवाजी महाराज, बहुजन समाजाला दैववादी बनवणे यासाठी शिवाजी महाराजांचा वापर करणं आणि रामदास आणि दादोजी कोंडदेव कसे शिवाजीराजांचे गुरु होते, मग तुम्ही आजच्या बहुजनांनी ब्राह्मणांचं ऐकलं पाहिजे. शिवचरित्राच्या माध्यमातून बहुजन समाजाचं ब्राह्मणीकरण करणं यासाठी इतिहास वापरला जातो. दंगल एकदम घडत नाही, त्यासाठी अगोदर इतिहासाच्या माध्यमातून तशी पार्श्वभूमी तयार केली जाते आणि नंतर दंगल घडते, यासाठी इतिहास वापरला. आणि म्हणून स्वामी विवेकानंदांचे एक वाक्य भाई माधवराव बागल यांनी उद्धृत केलेलं आहे. भाई माधवराव बागल यांनी जो लेख लिहिलेला आहे आणि जो लेख महाराष्ट्र शासनाच्या साहित्य व संस्कृती मंडळाने प्रकाशित केलेला महात्मा फुले समग्र वाङ्मय, महात्मा फुले स्मारक ग्रंथ आज उपलब्ध आहे. त्या महात्मा फुले स्मारक ग्रंथामध्ये भाई माधवराव बागल यांनी स्वामी विवेकानंदाचे वाक्य उद्धृत केलेले आणि त्यामध्ये विवेकानंद म्हणतात, whenever Brahman wrote anything they deny all rights of the other. म्हणजे ब्राह्मण ज्यावेळेस लेखणी उचलतो तो इतरांचे अधिकार हिरावून घेण्यासाठीच ब्राह्मण लेखणी उचलतो, तो बहुजनांचा उद्धार करण्यासाठी कधी ब्राह्मण लेखणी उचलत नाही. म्हणून डॉक्टर आहा साळुंके सर नेहमी सांगतात की आपल्या शत्रूकडून आपल्या कल्याणाची अपेक्षा करणं हा शत्रूचा शहाणपणा नसून आपला मूर्खपणा आहे. आपण जर का एखाद्या दरोडेखोराला, चोराला म्हणाला की मी जरा 2 वर्ष परदेशात जाऊन येणार आहे, माझ्या बंगल्याचं रक्षण कर, तो चोर रक्षण करेल का? तसं ज्यांनी पिढ्यानपिढ्या आपलं धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक सर्व पातळीवर शोषण केलं, त्यांनीच लिहिलेली पुस्तकं आज देखील आपली मुलं प्राथमिक शाळेतून, माध्यमिक शाळेतून आणि महाविद्यालयीन शाळेतून महाविद्यालयीन शिक्षण घेत आहेत. म्हणजे शाळा काढल्या महात्मा फुले, शाहू महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील, बापूजी साळुंके, पंजाबराव देशमुख यांनी शाळा काढल्या, पण शाळेमध्ये शिकवली जाणारी पाठ्यपुस्तकं तयार करणाऱ्या NCERT, SCERT, Balbharati या संस्था आज देखील RSSच्या ताब्यात आहे. म्हणून अनेक वर्षापासून संभाजी ब्रिगेडचा लढा आहे की प्राथमिक पाठ्यपुस्तकाची सुद्धा पुनर्रचना झाली पाहिजे आणि संभाजी ब्रिगेडने आंदोलन केल्यानंतरच चौथीच्या पुस्तकाची पुनर्रचना करण्यात आली. इतिहास विसरलं तर काय होऊ शकतो हे आपण पाहिलेलं आहे. पण न्यायमूर्ती PB Sawant साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं की दादोजी कोंडदेवचं स्तोम का माजवलं जातं, तो गुरु म्हणून सतत का सांगितला जातो, गुरुवर त्यांचं भागलं नाही, पुढे चारित्र्यहनन करण्यापर्यंत त्यांची मदत का गेली? न्यायमूर्ती PB Sawant साहेब म्हणाले की बहुजन समाजात कोणी शूर, पराक्रमी, विद्वान, चाणाक्ष, अद्वितीय आणि असामान्य कर्तृत्वाचा महापुरुष उदयाला आला तर तो आमच्याच रक्तापासून जन्माला येऊ शकतो, अन्यथा बहुजन समाजामध्ये तशी योग्यता नाही. ही बिंबवून आजच्या पिढीला या ग्लोबलायझेशन लिबरलायझेशनच्या युगामध्ये आपल्याला गुलाम बनवण्यासाठी आणि स्पर्धेतून आपल्या हकालपट्टी करण्यासाठी महापुरुषांचं चरित्रहनन केलं जातं. हे न्यायमूर्ती पी.बी. सावंत साहेबांनी लिहिलेलं आहे. आणि रामदासी संप्रदायामध्ये असणारा दास विश्राम धाम हा ग्रंथ काय म्हणतो? अन्य जाती जन्माला महान, त्याचे वीर्य जाणावे ब्राह्मण. म्हणजे ब्राह्मण सोडून इतर जातीमध्ये जर का कोणी विद्वान, शूर, पराक्रमी, अद्वितीय कर्तृत्वाचा माणूस जन्माला आला तर सरळ सरळ समजावं की तो ब्राह्मणापासूनच उदयाला निर्माण झालेला असतो, जन्माला आलेला असतो. ही विकृती जगामध्ये फक्त ब्राह्मणांमध्येच आहे. बघा कुठेही आपल्याला अशी विकृती. जगभर संघर्ष आहे. संघर्ष हा केवळ भारतात नाही, युरोपमध्ये आहे, अमेरिकेमध्ये आहे, एशियन कंट्रीमध्ये संघर्ष आहे. आणि कार्ल मार्क्स तर म्हणतो इतिहास म्हणजे काय आहे? शेवटी वर्गसंघर्ष म्हणजे इतिहास आहे. कार्ल मार्क्स यांनी द्वंद्वात्मक विकासाचा सिद्धांत मांडला की वाद झाला पाहिजे. काही लोक वादाला घाबरतात, काही अभ्यासक वादाला घाबरतात, राज्यकर्ते काही संघटना वादाला घाबरतात, समाज वादाला घाबरतो. नको वाद. वाद नाही झाला तर सत्य पुढे येणार नाही. दादोजी कोंडदेवर आक्षेप नसता घेतला तर पुतळा निघाला नसता, त्यामागचा पुरस्कार बंद झाला नसता, क्रमी पाठ्यपुस्तकातून ज्याची हकालपट्टी झाली नसती. वाद हा झाला पाहिजे. म्हणून इंद्रजित सावंत आणि संभाजी ब्रिगेड यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी कुत्र्याच्या पुतळ्याबद्दल मी वाघ्या म्हणणार नाही, कारण त्याचा उल्लेख नाही. त्यामुळे वाद हा झाला पाहिजे. संभाजी ब्रिगेडनी 2 ऑगस्टला, 1 ऑगस्टला तो कुत्रा काढला, त्यामुळे ही चर्चा पुढे आली. कार्ल मार्क्स म्हणतो द्वंद्वात्मक विकासाचा सिद्धांत. समाजामध्ये एक विचार असतो, त्याला विचार म्हणायचं काय विचार म्हणायचं ते नंतर ठरवू. समाजामध्ये एक विचार असतो, एक विचारधारा असते, त्या विचारधारेला विरोध करणारा दुसरा विचार त्याच्या पोटात उदयाला येतो आणि दोन विचाराचा संघर्ष सुरू होतो आणि दोन विचारातून तिसरा विचार उदयाला येतो, तो समाजाला पुढे घेऊन जातो. हा आपला वैचारिक संघर्ष आहे. हा वैचारिक संघर्ष झाला पाहिजे आणि वैचारिक संघर्ष झाल्याशिवाय समाज क्रांती, धर्मक्रांती, राज्यक्रांती किंवा आर्थिक क्रांती होणार नाही. म्हणून कार्ल मार्क्सनी सांगितलेला विचाराचा संघर्ष हा आता आपल्या देशामध्ये घडतो आहे, सुरू होतो आहे. हा संघर्ष झाला पाहिजे, पण तो संघर्ष वैचारिक पातळीवरचा असला पाहिजे. प्रवीण दादांनी परवा टीव्हीवरती सांगितलं की अ मराठे जर का सांस्कृतिक विचार करत असतील, संस्कृतीवरती चर्चा होऊ शकते, विकृती मात्र ठेचावीच लागते, विकृतीवर चर्चा होत नाही.
म्हणून आदरणीय डॉक्टर वसंतराव मोरे सरांनी आपल्याला विस्ताराने छत्रपती शिवाजीराजांच्या इतिहासाचं जे विकृतीकरण झालेलं आहे त्याबद्दल आपल्याला सांगितलेलं आहे. त्याबद्दल मी आपला अधिक वेळ घेणार नाही, परंतु छत्रपती शिवाजीराजे आणि रायगडावरचं कुत्रं या संदर्भाने मी आपल्या पुढे काही विवेचन करणार आहे. इतिहास हा इतिहास असतो, जे घडलं त्याला इतिहास म्हणतात. मला काय वाटतं त्याला इतिहास म्हणत नाहीत. जगभरातील हेरोडोटस पासून ते अगदी रणजित बुवा हे जे सबाल्टर्न इतिहास मांडणारे अनेक इतिहासकार आपल्या जगभर होऊन गेलेले आहेत. मग इतिहासातल्या जेवढ्या ज्ञानशाखा आहेत त्या सगळ्यांचं असं मत आहे की नो फॅक्ट नो हिस्ट्री, पुरावा नाही इतिहास नाही. मग ह्या कुत्र्याच्या संदर्भाने जर का आपण समकालीन साधनं वाचली, सर्वात महत्वाचं काय समकालीन साधनं छत्रपती शिवाजीराजे संभाजीराजे यांच्या काळामध्ये लिहिली गेलेली मराठी, अमराठी, संस्कृत भाषेतील, मराठी भाषेतील, कन्नड भाषेतील, फारसी भाषेतील किंवा अरबी भाषेतील लिहिलेली जी का साधनं आज उपलब्ध आहेत त्या साधनामध्ये कुत्र्याच्या संदर्भाने काही उल्लेख आलेला आहे का? तर छत्रपती शिवाजीराजेंची जी समकालीन साधना आहे, जयदेशकावली, शिवभारत, राधामाधव विलास चंपू, पर्णाकृत गणख्यान, बुधभूषण, नखशिख, नायिका भेद या एकाही समकालीन ग्रंथामध्ये कुत्र्याचा उल्लेख आलेला नाही. उत्तर काळामध्ये ज्या विश्वसनीय नाहीत असं समजलं जातं अशा 91 कलमी, चिटणीस बखर, सभासद बखर या बकरीमध्ये देखील कुत्र्याचा उल्लेख येत नाही, कुत्र्याच्या समाधीचा उल्लेख येत नाही. 1869 साली महात्मा फुले रायगडावरती गेले, समाधीचा शोध लावला आणि त्यावेळेस देखील त्या ठिकाणी कुत्र्याची समाधी असल्याचा किंवा कुत्र्याच्या समाधीचा कोणता अवशेष असल्याचा उल्लेख येत नाही. म्हणजे शिवकाळामध्ये तर समाधी कुत्रा नाहीच, उत्तर काळामध्ये विश्वसनीय ज्या अविश्वसनीय बकरी आहेत त्यामध्ये देखील कुत्र्याचा उल्लेख येत नाही. महात्मा ज्योतिराव फुले हे 19व्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये रायगडावरती गेले, त्या देखील कुत्र्याचा उल्लेख येत नाही. त्याचबरोबर जेम्स डगलस पासून ते 1926 पर्यंत स्मारक उभा करेपर्यंत, छत्रपती शिवाजीराजांचं स्मारक उभे करेपर्यंत कुत्र्याचा उल्लेख येत नाही. कुत्र्याचा पुतळा बसवावा म्हणून कुणी आंदोलन केलं का? मोर्चा काढला का? निवेदन दिलं का? मग कुत्र्याचा पुतळा बसवण्यासाठी कुणी मोर्चा काढला ना, आंदोलन केलं ना, तरी कसं काय बसला? उद्देश साफ आहे का? म्हणून भट आणि भटाळलेले हे बहुजन समाजाचे शत्रू आहे. भटाळलेले दुरुस्त होऊ शकतात पण भट कधीही बदलू शकत नाही. ज्ञानेश महाराज म्हणतात की भटापेक्षा भूत परवडलं. भूत काल्पनिक आहे, भट वास्तव आहे. आपल्या बहुजन समाजाला हा खरा आपला लढा समजू नये, आपण पुढे येऊ नये, आपला वारसा आपल्याला समजू नये, बहुजन समाज जागृत होऊ नये यासाठी बहुजन समाजाला सतत दैववादी बनवलं जातं. भविष्य, पंचांग, मुहूर्त, यज्ञ, याग, होम, हवन, काशी यामध्ये अडकवलं जातं. बहुजन समाजाचा शिकलेला मुलगा जर का ज्योतिषाकडे गेला, ज्योतिषाला म्हणाला की माझं भविष्य सांगा, तर ज्योतिषी म्हणतो तुला नववा गुरु लागला, आठवा मंगळ लागला, 12वा शनी लागला. तर तो शनी मंगळ गुरु लागायला कशाला तुम्हाला? अहो, पुण्यामध्ये गेल्या वर्षी एका उद्योगपतीनं म्हणजे बिल्डरने आत्महत्या केली. त्याला ज्योतिषाने सांगितलं तुझ्याकडे शनीची वक्रदृष्टी आहे. म्हणजे बामणाला दिसला शनी याच्याकडे वाकड्या नजरेने बघतो. तो डिप्रेशन मध्ये गेला, मुलांची आणि पत्नीची हत्या करून स्वतः आत्महत्या केली. 2 दिवसापूर्वी पुण्यामध्ये एक आनंददायी सुखी गरीब कुटुंब ज्योतिषाच्या नादाला लागलं, आत्महत्या, हत्या केली आणि आत्महत्या केली. म्हणजे दैववाद हा बहुजन समाजाला गुलाम बनवतोय. म्हणून ब्राह्मण हा आपल्याला धुंदीत ठेवण्यासाठी जरूर जसं दारूचं व्यसन, गांजाचं व्यसन, गुटख्याचं व्यसन, तंबाखूचं व्यसन, चरसचं व्यसन, गर्दचं व्यसन, तसंच दैववादाचं सुद्धा एक व्यसन आहे. आणि महाराष्ट्र सरकारने कुंभमेळा झाला नाशिकला 12 वर्षापूर्वी त्र्यंबकेश्वरला, त्या कुंभमेळ्यामध्ये स्नान केल्यानंतर सगळी पातकं धुवून जातात असं भटाने लिहून ठेवलंय. तुकाराम महाराज म्हणाले, नाही निर्मळ जीवन काय करेल साबण, जाऊन या चिंता काय तुवा केले, चरण प्रक्षाळले वरी वरी प्रीती धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी दगड धोंडे आहेत, माणसा प्रेम करा. पण आपल्यातले शिकलेले लोक, शिवाजी महाराज का ग्रेट आहेत? शिवाजी महाराजांच्या वादामध्ये आपल्याला अडकवलं. शिवाजी महाराजांची युद्धनीती, शिवाजीराजांचं कृषी धोरण, धर्मनीती, स्त्रियांबद्दल धोरण, शिवाजी महाराजांची प्रशासन व्यवस्था यावरती चर्चा व्हायला हवी. बामणांनी शिवाजी महाराजांची चर्चा जन्मापासून मृत्यूपर्यंत ठेवली, कारण त्यांचा सकारात्मक इतिहास पुढे येऊ नये. शिवाजी महाराजांच्या जीवनातील एक प्रसंग तुम्हाला सांगतो आणि थांबतो. 24 फेब्रुवारी 1670 ला छत्रपती शिवाजीराजांना सोयराबाईच्या पोटी राजाराम नावाचा मुलगा झाला. मुलाचा जन्म पालथा झाला. ब्राह्मण पुरोहित आले आणि महाराजांना म्हणाले, महाराज अपशकुन घडला. महाराज म्हणाले, काय झालं? मुलगा पालथा जन्मला, अपशकुन आहे. महाराज म्हणाले, का अपशकुन आहे? महाराज म्हणाले, अजिबात नाही. ज्या अर्थी माझा मुलगा पालथा जन्मला त्या अर्थी शुभशकुन आहे. लीडर नेता कसा असावा, लीडर नेता कसा असावा, आमदार खासदार कोणताही नेता कसा असावा, प्रधानमंत्री किंवा मुख्यमंत्री कसा असावा, राजा कसा असावा याचं उदाहरण शिवाजी महाराजांना भट म्हणाले, मुलगा पालथा जन्मला, यज्ञ करा, शांती करा, नारायण नागबळी करा. शिवाजीराजांनी सांगितलं अजिबात नाही. ज्या अर्थी माझा मुलगा पालथा जन्मला त्या अर्थी शुभशकुन आहे. पुरोहित म्हणाले कसं? त्या शिवाजीराजांनी सांगितलं, ज्या अर्थी माझा मुलगा पालथा जन्मला त्या अर्थी तो दिल्लीची पातशाही पालथी घातल्याशिवाय राहणार नाही. त्याला म्हणतात राजा. नाहीतर आताचे नेते काका कुठं वाकू, कधी वाकू, किती वेळा वाकू, कसं कसं वाकू? बामणाच्या पुढे वाकणारा नेता हा बहुजन समाजाचा उद्धार करू शकत नाही. भटशाहीला वाकवणाऱ्या नेतृत्वाची गरज आहे. ते नेतृत्व होतं बुद्धाचं, महावीराचं, संत नामदेव, संत तुकाराम, शिवराय, फुले, शाहू आंबेडकरांचं नेतृत्व भटशाहीला वाकवणार.
म्हणून आता महाराष्ट्र सरकारने घोषणा केलेली आहे की 12 वर्षांनी म्हणजे आता कुंभमेळा या ठिकाणी त्र्यंबकेश्वर, नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी कुंभमेळा होणार आहे आणि त्यासाठी 4,500 रुपये, सॉरी 4,500 कोटी रुपये, 4,500 कोटी रुपये या पैशात महाराष्ट्रातील जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिकेच्या शाळा उत्तम दर्जाच्या होऊ शकतात आणि मुलांना मोफत पुस्तकं देऊ शकतं सरकार एवढ्या रकमेत. पण ते कशासाठी देणार आहे सरकार? की कुंभमेळ्याला नाशिकच्या त्र्यंबकेश्वरच्या कुंडामध्ये स्नान करण्यासाठी. आता नाशिकला अनेक लोक जातात, वाराणसीला जातात, काशीला जातात. का? तर गंगा नदीमध्ये स्नान केल्यानंतर सगळी पापं धुवून जातात, म्हणजे पुन्हा नवीन पाप करायला मोकळा, म्हणजे लायसन रिन्यू करायला जाते. अहो, कुंभमेळ्यामध्ये 11 लाख लोकांनी स्नान केलं. ज्या नाशिकच्या कुंभमेळ्यामध्ये 12 वर्षापूर्वी 11 लाख लोकांनी स्नान केलं, त्या कुंडातील पाणी महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागानं प्रयोगशाळेमध्ये नेऊन तपासलं, त्यावेळी त्या पाण्यामध्ये 53% मूत्र सापडलं. तुम्ही म्हणाल की इतकं मूत्र आलं कुठून? 11 लाख लोक आले आणि तिथं आंघोळ करण्याची पहिली परवानगी कोणाला? हिमालय, माउंट आबू, सह्याद्री वेगळ्या पीठाचे पीठाधिपती, 1.5-1.5 क्विंटलचे दुसरा भट, त्याने अगोदर कुंडामध्ये स्नान करायचं आणि नंतर भोळ्या बाबड्या वारकऱ्यांनी स्नान करायचं, असा त्या ठिकाणी संकेत. मग या ब्राह्मण पुरोहित पहाटे कुंडामध्ये स्नानासाठी उतरले की सगळेच प्रोग्राम एकदम उरकून कुंडातून बाहेर आले की पाणी 47%, मूत्र 53%. त्यात आपले भोळे बाबडे वारकरी कष्टकरी श्रमकरी गंगा का पवित्र स्नान करतात. स्नान करून थांबत नाही, बाटली करून गावाकडे घेऊन जातात. शिवता शिवत होऊ नये म्हणून घरी देवाऱ्यात जपून ठेवतात, परत पत्रिका छापतात, आमच्या घरी गंगेच्या पाण्याचं उद्यापन, गंगा पूजन, सहकुटुंब सहपरिवार अगत्य करावे. मग सर आपल्यासारखे सरकारी लोक, आपल्याला काय रजा टाकून काशी करता येत नाही किंवा कुंभमेळ्याला जाता येत नाही. मग शिकलेले लोक काय करतात? सहकुटुंब सहपरिवार चिंग्या मिंग्या चिंटी पिंटी सोन्या मोन्या सर्वांना घेऊन सोयऱ्याच्या गंगा पूजनाच्या कार्यक्रमाला जातात. गंगा पूजनाच्या कार्यक्रमाला गेल्यानंतर त्या ठिकाणी चमच्याने दिलं जातं. घ्या माउंट आबूच्या साधूचं घ्या, सह्याद्रीच्या साधूचं घ्या, हिमालयातील साधूचं घ्या. ही काय टाळ्या वाजवायची गोष्ट नाही, विचार करायला बालाई प्राशन करतात लोक. पण हे तीर्थ जर का लहान मुलांच्या हातात दिलं तर लहान मुलं एकदम ओरडतात, मम्मी लय खारट लागतंय.
लहान मुलं किती सेन्सिटिव्ह असतात. अरे बामणाने आपल्याला आपला खरा इतिहास समजू नये म्हणून जशी दारू पाजली तसा मूत सुद्धा पाजला. आणि त्या कुंभमेळ्यासाठी महाराष्ट्र सरकार 4,500 कोटी रुपये देत असेल, सरकारचा आम्ही निषेध करतो. त्यापेक्षा शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा विचार भक्कम करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने हा खर्च करावा. अहो कुत्र तर निघणारच आहे हो. प्रवीण दादाने मनावर घेतलं की कुत्र काय निघणारच आहे 100%. महाराष्ट्र सरकारने कुत्र नाही काढलं तर महाराष्ट्रातले खरे शिवप्रेमी ते कुत्र काढल्याशिवाय राहणार नाहीत. पण बामणाने बसवलेल्या कुत्र्याला बहुजनांचा हात लागू नये, त्याला महाराष्ट्र सरकारचा हात लागावा अशी आमची इच्छा आहे. सरकारने समिती नेमावी आणि केवळ एकच कुत्र नाही, अशी लय कुत्रे आहेत इतिहास टप्प्याटप्प्याने येतील पुढे. लय मोठा सांस्कृतिक दहशतवाद आहे. पुण्यामध्ये संभाजी उद्यान आहे डेक्कनला. त्या संभाजी उद्यानामध्ये कोणाचा पुतळा पाहिजे? संभाजी महाराजांचा पुतळा कोणाचा आहे? राम गणेश गडकरीचा. बसवला कोणी? प्रख्यात्रीने बसवला. तिथेही बामण बसवा. मग गडकरीचाच कसं काय बसवला? संभाजीराजांची बदनामी करणाऱ्या गडकरीचा पुतळा संभाजी उद्यानामध्ये, हा देखील संभाजीराजांचा अवमान आहे. तो देखील पुतळा येत्या काही दिवसात महापालिकेने काढावा, अन्यथा तो आम्हाला काढावा लागेल. अहो प्रिन्स शिवाजीचा वाडा हॉल पाडून टाकला, त्यांना बेड्या ठोकल्या पाहिजे. ज्यांनी कोणी कोल्हापूरच्या प्रिन्स शिवाजी यांचा हॉल पाडला त्यांना बेड्या ठोकल्या पाहिजे. आणि बिंदू चौकाचं नामांतर झालं पाहिजे, त्याला शाहू चौक, शिवाजी चौक किंवा राजमाता जिजाऊ चौक हे नाव दिलं पाहिजे. अशा अनेक कुत्री आपल्या इतिहासातून हटवायच्या. प्रथमतः यावर्षी रायगडावरचं कुत्रा हटवूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
खेडेकर साहेबांच्या हस्ते जे लिहिलेले पुस्तक आहे, या पुस्तकाचे प्रकाशन मी मान्यवरांना करण्यासाठी विनंती करतो की सर्व मान्यवरांनी पुरुषोत्तम खेडेकर साहेबांच्या हस्ते लिखित सामाजिक चक्रव्यूह या पुस्तकाचे.